लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
मौजे चाकोरे येथे दहा दिवसीय मधमाशी पालन प्रशिक्षण सत्र संपन्न. शासनाने घोषित केलेल्या राज्यातील पहिल्या दहा मधाचे गावामध्ये नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मौजे चाकोरे या गावाचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या दहा दिवसीय मधमाशी पालन प्रशिक्षण सत्र मौजे चाकोरे येथे संपन्न झालं, अशी माहिती प्रभारी जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी नाशिक वैशाली भामरे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. मधाचे गाव योजनेअंतर्गत या गावात सामूहिक सुविधा केंद्र, मधमाशी पालन माहिती दालन, मधाचे गाव दर्शनी कमान, सेल्फी पॉईंट तसेच मधबन उभारणी यासाठी शासनाने चाळीस पूर्णांक बारा लक्ष इतका निधी मंजूर केला आहे. या योजनेची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळामार्फत करण्यात येत असून वीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत दहा दिवस कालावधीचे मौजे चाकोरे येथील पंचवीस लाभार्थ्यांना मधमाशी पालन विषयक बौद्धिक व तांत्रिक प्रात्यक्षिक प्रशिक्षण देण्यात आलं. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना मधपेट्या व साहित्य खरेदीसाठी मधाचे गाव योजनेतून नव्वद टक्के अनुदान व दहा टक्के लाभार्थी हिस्सा या तत्वावर सातेरी मधमाशांच्या एकशे पंचवीस वसाहतीसह मधपेट्या, मधयंत्रे व इतर मध उद्योग साहित्याचा पुरवठा केला जाणार आहे. याशिवाय गावात पंचवीस ते पन्नास सातेरी मधमाशांच्या पेट्यांचे सामूहिक मधुबन स्थापन करण्यात येणार असून त्याद्वारे शेतकरी, पर्यटक व विद्यार्थ्यांना मधमाशी पालनाबाबत प्रात्यक्षिक मार्गदर्शन व जनजागृती करण्यात येणार आहे. प्रशिक्षण कालावधीत महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ मुंबईचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे व माजी संचालक दिग्विजय पाटील भेट देत प्रकल्प स्थळाची पाहणी केली. लाभार्थ्यांना मधमाशी पालन उद्योगातील तज्ज्ञ तुकाराम निकम, सेवानिवृत्त कीटकशास्त्रज्ञ, वरिष्ठ शास्त्रज्ञ नितीन ठोके, नितीन भोये, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र नाशिक, वसंत चौधरी, निरीक्षक, खादी व ग्रामोद्योग मंडळ, तसेच जिल्ह्यातील मध उद्योग मास्टर ट्रेनर नितीन काळे, गजानन मालोराव व सचिन जाधव यांनी यांनी प्रशिक्षक म्हणून मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमास माननीय सरपंच, पोलीस पाटील, ग्रामसेवक, ग्रामपंचायत सदस्य, गावकरी व लाभार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.